घरच्या भाकरी आणि चटणी आणून या ठिकाणी ही दिवाळी साजरी होत आहे या दिवाळीचा संदेश ही भाकरी म्हणजे काही एवढी सोपी भाकरी नाही हे भाकरी पलटवायला काही वेळ लागत नाही या ठिकाणी या सरकारला या चटणी भाकरीचा इशारा आहे डिग्राशे उभाटा शिवसेनेने चटणी भाकर खाऊन साजरी केली काडी दिवाळी तुटपुंजी रक्कम देऊन कास्तकारांच्या तोंडाला पाने पुसल्याचा जाहीर निषेध खासदार संजय देशमुखांचे नेतृत्व दिग्रस येथे उभाटा शिवसेनेने आज दिनांक एकवीस दुपारी एक वाजता तहसील कार्यालयाच्या आवारात चटणी भाकर खाऊन राज्य सरकारचे निषेध करत काळी दिवाळी साजरी केली खासदार संजय देशमुख यांचे नेतृत्व मार्गदर्शन यावेळी लाभले दिग्रस येथील तहसीलच्या आवारात असंख्य उपाटा शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्रित झाले कास्तकारांचा भरपूर नुकसान होऊनही तुटपुंजी रक्कम दिल्याचा निषेधार्थ यावेळी सर्वांनी घरून आणलेल्या चटणी भाकरीचा आस्वाद घेतला भरपूर अतिवृष्टी होऊनही शासनाने जाहीर केलेल्या पॅकेजमध्ये दिग्रस तालुक्याचे नाव प्रथमत समाविष्ट नव्हते अत्यंत दुर्दैवी बाब असल्याचे सांगत खासदार संजय देशमुख यांनी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या भूमिकेवर आश्चर्य व्यक्त केला आता आपला भारत देश कृषीप्रधान नसून भाजपाच्या चुकीच्या धोरणामुळे व्यापारी उद्योगपती प्रधान बनला आहे यामुळे आज एवढ्या मोठ्या महत्वाच्या सणाच्या दिवशी कास्तकारांना तहसीलवर येऊन चटणी भाकर खाण्याची वेळ आली आहे असे देखील त्यांनी म्हटले यावेळी ग्रामीण भागातील कास्तकार उभाटा शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते ही लढाई आजची नाही ही लढाई आपण कायमस्वरूपी या ठिकाणी लढणार आहोत आणि आमच्या शेतकरी बांधवांना आपण न्याय मिळवून दिल्याशिवाय आणि कोरा सात बारा केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्त बसणार नाही आमचे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे शासनाने एक जी आर काढला त्या जी आर मध्ये एकतीस हजार कोटीच आमिष त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना दाखवलं परंतु प्रत्यक्षात आज दिवाळी असून सुद्धा जे काही घोषणा या ठिकाणी केल्या होत्या त्याची एक, त्या एक रुपयाची दमडी सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही म्हणून आमच्या शेतकरी बांधवावर जे संकट आलेलं आहे या संकटासाठी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत आपल्या सर्वांना माहिती आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या मदतीचा एक दमडा सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा जमा झालेला नाही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्रात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असं आकडेवारी आहे परंतु दुर्दैव आपला असा आहे ज्या दिवशी जी आर निघाला त्या दिवशी जी आर पाहिला आणि दिग्रज नावच त्या जी आर मध्ये नव्हत पालकमंत्री झोपला होता ना पालकमंत्री काय करून आले कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये जीआर जी आर त्या ठिकाणी कायम जे कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता त्यावेळेस दिग्रजचं नाव नव्हतं जेव्हा आम्ही जी आर पाहिला मी कलेक्टरशी चर्चा केली की जीआर आर मध्ये दिग्रजचं नाव का नाही उमरखेडचं नाव का नाही महागावचं नाव का नाही या सचिव आहे त्यांना मी फोन लावला त्यांना विचारलं की दिग्रजचं नाव का नाही त्यांनी सांगितलं की चुकीने राहिलं मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते आर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईडवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब प्रस्ताव पाठवतो आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे इतका आवले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे हे पुढारी प्रधान देश झालेला आहे हे अधिकारी प्रधान देत झालेला आहे एक तरी बिल्डिंग दिग्रस मध्ये तुम्हाला दिसते काय एखाद्या शेतकऱ्याची हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेला आहे परंतु हिंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि शेतकरी बांधवासाठी हे लढा देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे पाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घोषणा केली होती की कोरा सात कोरा सात कोरा सात संपूर्ण कर्ज माफी दिली म्हणून अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून राहिलेला आहे अजूनही वेळ निघाली नाही का शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची तुकार घोषणा सुद्धा या ठिकाणी होत नाही कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट पाहून राहिले की इलेक्शन आलं त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी कर्जमाफी देऊ परंतु आज शेतकरी चिडलेला आहे शेतकरी संकटात आहे जे दिवाळी आहे शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढं झालेलं कर्ज कसं फेडता येईल दिवाळी कशी साजरी करू एवढा आर्थिक विवंचन आहे तर आपला शेतकरी सापडलेला परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग शेतकऱ्याच्या पाठीमाग कुठं सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं परंतु आपल्या सर्वांचं शेतकरी बांधवाचं दुर्दैव आहे की हे जे सरकार आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे अधिकाराचं सरकार आहे पुढाऱ्याचं सरकार आहे या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही एकतीस हजार कोटीच्या घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केल्या खर पॅकेज काय फक्त बारा हजार रुपये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवान देणार आहे ते बारा हजार पहिला चार हजाराचा हप्ता आणि ते चार हजाराचा हप्ता सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना द्यायला पाहिजे होता ते सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला नाही म्हणून आज या ठिकाणी आपण चटणी भाकर खाऊन या सरकारला आपण संदेश देणार आहोत की आमचा शेतकरी राजा या ठिकाणी चट्टे भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहे आमचे मुलंबाळात चांगल्या कपड्यासाठी या ठिकाणी वाट पाहत आहे अरे नाही मोठमोठे फटाके पण छोटे फटाके सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना त्या ठिकाणी दिसत नाही एवढी विदारक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे परंतु ह्या पापाचा घडा या ठिकाणी नक्की कधी ना कधी भरणार आहे शेतकरी जागृत झालेला आहे जाती पाती मध्ये या ठिकाणी भांडण लावण्याचं काम चालू आहे कोणाला सांगते कि तुम्हाला हे आरक्षण देतो दुसऱ्या जातीला सांगते तुम्हाला ते आरक्षण देतो या ठिकाणी आमच्या जे काही चांगल्या गुन्ह्या गोविंदानं खेड्यापाड्यात राहणारे लोक आहे त्यांच्यामध्ये विष कालवण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं या राज्यात या देशामध्ये सातत्यानं चालू आहे या बाबतीत शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली होती हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेला कोणताही कागद नाही कोणतंही कागदपत्र नाही कोणतंही ऑनलाईन नाही सरळ या आणि कर्जमाफी घ्या अशा प्रकारचं काम केलं परंतु दुर्दैव आपला असं आहे की ज्यांनी इलेक्शन पिरियड मध्ये सांगितलं होतं त्यांच्या घोषणापत्रात सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी घेऊ परंतु आज या ठिकाणी एक वर्ष होऊन सुद्धा आपल्या कर्जमाफी या ठिकाणी मिळत नाही परंतु शेतकरी बांधवांना रस्त्यावर घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून शेतकऱ्याची कर्जमाफी आपण केल्याशिवाय राहणार नाही एवढी घोषणा या ठिकाणी मी आपल्या सर्वांना करतो